नमस्कार मित्रांनो, चंद्रपूर येथील गरीब, गरजू आणि नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवायचा असेल तर रेशन कार्ड महत्त्वाचे मानले जाते. मात्र आजही अनेक नागरिकांकडे रेशन कार्ड नाही. त्यामुळे अशा नागरिकांना शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागते. दरम्यान जिल्ह्यातील तब्बल 27,520 असंघटित तसेच स्थलांतरित कामगारांकडे रेशन कार्ड नसल्याचे पुढे आलेले आहे. त्यामुळे आता या कामगारांना पुरवठा विभागाच्या माध्यमातून रेशन कार्ड वितरण केले जाणार आहे. म्हणजेच रेशन कार्ड तुम्हाला भेटणार आहे. तर स्थलांतरित तसेच असंघटित कामगारांना रेशन कार्ड वितरण करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. त्यानंतर नियमानुसार पडताळणी तपासणी करून स्थलांतरित व असंघटित कामगारांना शिधापत्रिका वितरित करणार आहेत. म्हणजेच शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड हे दिलं जाणार आहे. त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात यावा अशा सूचना क्षेत्रीय यंत्रणेला देण्यात आलेल्या आहेत. यासाठी अन्न, नागरी व ग्राहक संरक्षण विभागामार्फत विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. कामगार विभागाकडून पुरवठा विभागाला तालुकानिहाय तालुका स्तरावर यादी देण्यात आलेली आहे. यानुसार रेशन कार्ड तयार करून दिले जात असल्याचे अन्नधान्य वितरण अधिकारी सुमेर चौरे यांनी सांगितलेले आहे. तर काय लागणार आहेत कागदपत्र? या राशन कार्ड तुम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला कोणते आवश्यक कागदपत्र लागतील ते बघू. कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड, बँकेचा पासबुक, उत्पन्नाचा दाखला, मतदानाचं ओळखपत्र लागेल, लाईट बिल लागेल, गॅसचं पासबुक लागेल. इतके कागदपत्र तुम्हाला रेशन कार्ड पाहिजे असेल तर तुम्हाला इतके आवश्यक डॉक्युमेंट लागतील. तर कर्मचाऱ्यांच्या तत्परता, या जिल्ह्यातील 27,520 असंघटित कामगारांना रेशन कार्ड देण्यासाठी पुरवठा विभागाने तयारी सुरू केलेली आहे. विभागाकडून आलेल्या नावानुसार संबंधित कामगारापर्यंत पोहोचून त्यांना रेशन कार्ड काढण्यासंदर्भात सांगितल्या जात आहे. संपूर्ण कागदपत्र घेऊन येणाऱ्या कामगारांना तत्काळ रेशन कार्ड काढून दिले जात आहे आणि कामगारांना दिलासा देखील भेटणार आहे. मागील अनेक वर्षापासून विविध क्षेत्रात असंघटित कामगार काम करीत आहेत. मात्र त्यांच्याकडे रेशन कार्ड नसल्याने त्यांना शासनाच्या विविध योजनासह धान्यापासूनही वंचित राहावे लागत होते. या संदर्भात न्यायालयाने स्थलांतरित व असंघटित कामगारांना शिधापत्रिकाचे वितरण म्हणजेच जे काही स्थलांतर इकडल्या गावातून दुसरीकडे जात असतील ते कामगारांना हे राशन कार्ड भेटणार आहे. कामगारांना शिधापत्रिकाचे वितरण करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार आता या कामगारांना रेशन कार्ड दिले जात असल्याने मोठा दिलासा मिळणार आहे. तर कार्यालयात बोलावून रेशन कार्डचे वितरण केले जाणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील बहुतांश असंघटित कामगाराकडे रेशन कार्ड नाही. त्यामुळे कामगार विभागाकडून आलेल्या यादीनुसार पुरवठा विभाग संबंधित कामगारांसोबत संपर्क साधून त्यांना कार्यालयातून बोलावून रेशन कार्डचे वितरण म्हणजेच दिले जाणार आहे.
आणि असंघटित तसेच स्थलांतरित कामगारांना रेशन कार्ड तयार करून करून दिले जात आहे. आवश्यक कागदपत्रासह जवळच्या तहसील कार्यालयात, शिधा वाटप कार्यालयात जाऊन रेशन कार्ड काढून घ्यावे. यासाठी विशेष मोहीम राबविणे सुरू झालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती राहुल बहादूरकर, जिल्हा पुरवठा अधिकारी, चंद्रपूर येथून देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती समोर फॉरवर्ड किंवा समोर पाठवा. धन्यवाद.